जळगावातील केळी चांगला भाव मिळत असल्याने परदेशात चोपडा तालुका आणि जळगाव जिल्ह्यात केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे येवला मुक्ताई मुक्ताईनगर या भागातील शेतकरी केळी उत्पादक म्हणून ओळखले जातात सध्या केळीची काढणी सुरू असून लोकल भाव कमी असल्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात त्रास होत आहे मात्र एक्सपर्ट क्वालिटी केळीला लोकल भावापेक्षा दोनशे रुपये अधिक मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये थोडं समाधान आहे असे युवा केळी उत्पादक सांगत आहेत सततच्या पावसामुळे शेतापर्यंत वाहतूक व्यवस्थित होत नसल्याने व्यापाऱ्यांची खरेदी मंदावली आहे तरी ही केळी परिपक्व झाल्यामुळे शेतकऱ्यांना ती वेळेवर काढावी लागते नाही तर झाडावरच पिकून जाऊ शकतात मी हेमंतरुण महाजन मी मागच्या वर्षी शी, किंवा मागील चार वर्षापासून अजित कंपनीची जी नाईन रोप लावतो आहे लागवड करताना बेडवर लागवड केली जाते केळी रोपांची आणि करपा आणि या गोष्टीचा आता आपल्या चोपडा तालुक्यात वा वाढतो वाढतोय तर त्याच्या कंट्रोल करण्यासाठी आपण बरेच पुरुष वगैरे फवारणी वगैरे असे नवीन प्रयोग करून आपण केळी आज म्हणजे बाहेर देशात पाठवतो किती आपल्या लागवड केलेली होती केळी माझे दोन प्लॉट होते एक प्लॉट संपला ते तो प्लॉट पण एक्सपोर्टवाले गेले होता तो पण अजित शेठजी नाईनचा होता हा प्लॉट पण अजित शेठजी नाईचाच आहे आणि याच्यात आता म्हणजे काल एक गाडी काढली आज एक गाडी काढली उद्या एक वेगळी आतापर्यंत आपल्या शेतातील जी केळी आहे तर देशामध्ये किती वेळा गेलेली आहे माझे ह्या वर्षी आता कंटिन्यू सातवी गाडी सातवी गाडी आहे आता आपण पाहतो तर एकीकडे ज्या केळीला भाव नाही आहे आणि भावाचा विषय म्हटला तर एक्सपोर्टवाल्यांचाही भाव आज रोजी कमीच आहे जेवढं आपण एक्सपोर्ट बनवलेला माल बनवायला जेवढा प्रयत्न करतो त्यापेक्षा कमीच रेट भेटत आहे पण ठीक आहे जे म्हणजे इतर माल कापताय त्याच्यापेक्षा दोन तीनशे रुपये जास्तने मिळत आहे जास्त मिळत आहे म्हणजे आपण जर केळीला जो भाव मिळाला पाहिजे तो मिळत नाही आहे एक्सपोर्ट असो की आपला स्थानिक व्यापार एक्सपोर्टला बरं आहे म्हणजे स्थानिक जे आपण लोकल गाड्या काढतो त्याच्यापेक्षा एक्सपोर्टला जरा बऱ्यापैकी बऱ्यापैकी त्यासाठी एक्सपोर्ट सारखे क्वालिटीला खूप मेहनत करावी घ्यावी